मंडळी, पब्लिक प्रॉव्हिडंट फंड ही खूप जुनी योजना आहे आणि गुंतवणूकदारांमध्ये अजूनही ती तेवढीच प्रचलित सुद्धा आहे. ही योजना खास करून सरकारी गॅरंटी, खात्रीशीर परतावा आणि आयकरात मिळणारी सूट यासाठी प्रसिद्ध आहे. तसंच या योजनेतून अगदी छोट्या छोट्या गुंतवणुकीतून सुद्धा एक मोठी रक्कम आपल्याला उभी करता येते, हे या योजनेचं वैशिष्ट्य आहे. आज आपण बघणार आहोत पब्लिक प्रॉव्हिडंट फंड या योजनेची संपूर्ण माहिती, ज्यामध्ये आपण बघणार आहोत या योजनेसाठी लागणारी पात्रता, प्राप्तिकरात किती सवलत मिळेल आणि याशिवाय अजून बरीच माहिती जी कदाचित तुम्हाला नवीन असेल. आधी आपण बघूया या योजनेची पात्रता, म्हणजे या योजनेत कोण कोण खातं सुरू करू शकेल. या योजनेत कुठलाही भारतीय नागरिक जो भारतात राहतो तो खातं सुरू करू शकतो, मात्र अनिवासी भारतीय या योजनेत खातं सुरू करू शकत नाहीत. खातं सुरू करायला वयाची कुठलीही अट नाही, पण अल्पवयीन व्यक्तीचं म्हणजे 18 वर्षांपेक्षा कमी वयाच्या व्यक्तीचं खातं चालवण्यासाठी एका कायदेशीर पालकाची गरज लागते. कायदेशीर पालक म्हणजे आई किंवा वडील, मात्र दुर्दैवाने हे दोघेही हयात नसतील तर आजी आजोबा सुद्धा चालतात. या योजनेत एका व्यक्तीसाठी एकच खातं सुरू करता येतं, पण संयुक्त खातं चालत नाही. तसंच एक खातं पोस्टात आणि दुसरं बँकेत असंही चालत नाही. एकूण मिळून या योजनेत एका व्यक्तीसाठी एकच खातं चालू करता येऊ शकतं. हे होते पात्रतेचे नियम. आता बघूया ठेवींचे नियम. या योजनेत किमान 500 रुपये भरून खातं सुरू करता येतं. तसंच दरवर्षी किमान 500 रुपये तुम्हाला भरावेच लागतात, नाहीतर तुमचं खातं बंद केलं जातं. तसंच या योजनेत दरवर्षी जास्तीत जास्त 1.5 लाख रुपये तुम्ही भरू शकता. त्यापेक्षा मात्र जास्त रक्कम तुम्हाला या योजनेत दरवर्षी भरता येत नाही. दरवर्षी भरायची ही रक्कम तुम्ही एकदम भरू शकता किंवा हप्त्याने सुद्धा भरू शकता. तसंच एका वर्षात तुम्ही कितीही हप्ते भरू शकता, फक्त प्रत्येक हप्ता 50 रुपयाच्या पटीत भरता येईल. म्हणजे समजा तुम्हाला एका वर्षात 500 रुपये भरायचे आहेत तर तुम्ही प्रत्येक हप्ता 50 रुपयाचा असे 10 हप्ते एका वर्षात भरू शकता. या योजनेत तुम्ही रोख पैसे, चेक किंवा ऑनलाईन पैसे भरू शकता. अगदी UPI ने सुद्धा या योजनेत पैसे भरता येतात. मात्र चेक दिला असेल तर त्याची रक्कम खात्यात जमा झाली की मगच पैसे भरल्याची नोंद करण्यात येते. मंडळी, जर तुम्ही एखाद्या वर्षी किमान 500 रुपये भरले नाहीत तर तुमचं खातं बंद करण्यात येतं. मात्र असं बंद केलेलं खातं तुम्हाला पुन्हा चालू करता येतं. त्यासाठी तुम्हाला प्रलंबित रक्कम आणि दंडाची रक्कम भरावी लागते. दंडाची रक्कम प्रत्येक प्रलंबित वर्षासाठी 50 रुपये असते. अशा बंद झालेल्या किंवा बंद होऊन चालू केलेल्या खात्यावर कर्जाची किंवा मुदतपूर्व पैसे काढण्याची सुविधा मात्र तुम्हाला मिळत नाही. हे होते ठेवींचे नियम. आता बघूया व्याजासंबंधी माहिती.
मंडळी, या योजनेचा व्याजदर 7.10% आहे आणि व्याजाची पद्धत वार्षिक चक्रवाढ आहे. जर तुम्ही पैसे हप्त्याने भरत असाल तर दर महिन्याच्या 5 तारखेपर्यंत भरलेल्या रकमेला त्या महिन्याचं व्याज लागू होईल. मात्र त्यानंतर पैसे भरले तर त्या रकमेवर व्याज पुढच्या महिन्यात जमा होईल. उदाहरणार्थ, तुम्ही मे महिन्याचे पैसे भरणार असाल आणि ते 5 तारखेला जमा केले तर मे महिन्याचं व्याज तुम्हाला मिळेल. मात्र तुम्ही पैसे 6 मे ते 31 मेच्या दरम्यान भरले तर त्या रकमेवर मे महिन्याचं व्याज मिळणार नाही, तर जून महिन्यात मिळेल. म्हणजे तुम्ही मे महिन्यात भरलेली रक्कम एक महिना व्याजाशिवाय पडून राहील. तसंच या योजनेत मिळणारं व्याज प्रत्येक आर्थिक वर्षाच्या शेवटी म्हणजे 31 मार्चला खात्यात जमा होतं. तसंच तुम्ही पूर्ण वर्षाचे एकरकमी पैसे भरणार असाल तर जमल्यास 5 एप्रिलपर्यंत पैसे भरा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण वर्षाचं व्याज लागू होईल. मात्र तुम्हाला दर महिन्याच्या 5 तारखेपर्यंत पैसे भरायला जमणार नसतील किंवा संपूर्ण वर्षाचे एकरकमी पैसे 5 एप्रिलपर्यंत भरता येणार नसतील तर तुम्हाला जमेल तेव्हा रक्कम भरा, नाहीतर तुमचे पैसे खर्च होऊन जातील आणि गुंतवणूक बाजूलाच राहील. आता बघूया आपण कर्जाची सुविधा. मंडळी, या योजनेची मुदत 15 वर्षांची आहे. त्या दरम्यान खातेदाराला पैशाची गरज लागली तर या योजनेतील खातेदारांना कर्जाची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे. मात्र कर्ज मिळण्याची सुविधा खातं सुरू करून कमीत कमी 1 वर्ष पूर्ण झाल्यानंतर आणि 5 वर्ष पूर्ण होण्याआधी मिळते. कर्जाची रक्कम तुम्ही जेव्हा कर्ज घ्याल त्यावेळी असलेल्या जमा रकमेच्या 25% पर्यंत मिळते. उदाहरणार्थ, तुम्ही कर्ज घेताना तुमच्या पीपीएफ खात्यात 1 लाख रुपये जमा असतील तर तुम्हाला 25,000 रुपयेपर्यंत कर्ज मिळेल. जर तुम्ही कर्ज मिळाल्यापासून 36 महिने म्हणजे 3 वर्षात कर्ज फेडलं तर तुम्हाला त्यावर फक्त 1% दराने व्याज द्यावं लागतं. मात्र जर तुम्ही 36 महिन्यात कर्ज फेडलं नाही तर तुम्हाला त्याच कर्जावर 6% व्याजदर लागू होतो. इथं अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचं पीपीएफ खातं मध्येच बंद झालं असेल आणि तुम्ही ते पुन्हा चालू केलं असेल तर अशा खात्यावर कर्ज मिळत नाही. आंशिक रक्कम काढणे. मंडळी, जर पीपीएफ खात्याची मुदत संपण्याआधी तुम्हाला पैशाची गरज लागली तर तुम्ही कर्ज घेऊ शकता, हे आपण आत्ता बघितलं. पण तुम्हाला कर्ज घ्यायचं नसेल तर खातं सुरू करून 5 वर्ष पूर्ण झाल्यावर तुम्ही जमा रकमेच्या 50% पर्यंत रक्कम काढू शकता. उदाहरणार्थ, पीपीएफ खातं सुरू करून 5 वर्ष पूर्ण झाल्यावर तुम्ही थोडी रक्कम काढणार असाल आणि त्यावेळी तुमच्या खात्यात 2 लाख रुपये जमा असतील तर त्याच्या 50% म्हणजे 1 लाख रुपयेपर्यंत तुम्ही रक्कम काढू शकता. मुदतपूर्व खातं बंद करणे. या योजनेची मुदत 15 वर्षांची आहे, पण योजनेत मुदतपूर्व खातं बंद करण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे. मात्र त्यासाठी काही अटी आहेत, त्या खालीलप्रमाणे. पहिली अट म्हणजे मुदतपूर्व खातं बंद करण्यासाठी खातं सुरू करून किमान 5 वर्ष पूर्ण व्हायला लागतात. तसंच खातेदाराला, खातेदाराच्या जोडीदाराला म्हणजे पती किंवा पत्नीला आणि खातेदाराच्या मुलांना काही जीवघेणा आजार झाला आणि त्याच्या इलाजासाठी पैशाची गरज असेल तरच खातं मुदतपूर्व बंद करता येतं. त्यानंतर खातेदाराच्या किंवा खातेदाराच्या मुलांच्या उच्च शिक्षणाच्या खर्चाची सोय म्हणून पैशाची गरज पडल्यास त्यावेळी खातं मुदतपूर्व बंद करता येतं. तसंच खातेदार NRI म्हणजे अनिवासी भारतीय झाल्यास खातं मुदतपूर्व बंद करता येऊ शकतं.
खात्याची मुदत पूर्ण होण्याआधी खातं बंद केल्यास 1% कमी दरानं व्याज मिळतं. म्हणजे आत्ताचा व्याजदर 7.10% आहे, तर हा व्याजदर मुदतपूर्व खातं बंद केल्यास 6.10% एवढा मिळतो. मुदतपूर्व खातं बंद करण्यासाठी तुमचं पीपीएफ खातं जिथं असेल तिथं पासबुकासह तुम्हाला अर्ज करावा लागतो. Death claim. Death claim म्हणजे खातेदाराचा योजनेचा कालावधी चालू असताना दुर्दैवाने मृत्यू झाला तर खातेदाराच्या नॉमिनीला खात्यात जमा असलेली रक्कम म्हणजे नियमित भरलेली रक्कम अधिक व्याज असं परत दिलं जातं. आता बघूया मुदत पूर्ण झाल्यानंतर काय होईल. मंडळी, पीपीएफ योजनेची मुदत 15 वर्षांची आहे, त्यामुळे खातं सुरू करून 15 वर्ष पूर्ण झाली की खातं बंद करता येऊ शकतं. खात्याची मुदत संपल्यावर तुम्हाला 3 पर्याय मिळतात. पहिला पर्याय आहे खातं बंद करण्याचा. या बाबतीत तुम्हाला एक फॉर्म पासबुकासह जमा करून खातं बंद करता येतं आणि पैसे काढून घेता येतात. दुसरा पर्याय आहे पीपीएफ खातं बंद न करता तसंच चालू ठेवायचं. या पर्यायामध्ये तुम्हाला पैसे भरण्याची गरज नसते, पण तरीही तुम्हाला पीपीएफ योजनेचा व्याजदर मिळत राहतो. या बाबतीत तुम्ही कधीही खातं बंद करून पैसे काढून घेऊ शकता किंवा खातं तसंच चालू ठेवून दरवर्षी आवश्यक तेवढी रक्कम काढून घेऊ शकता. मात्र ही रक्कम तुम्हाला प्रत्येक वर्षात एकदाच काढता येते. आणि तिसरा पर्याय आहे खात्याची मुदतवाढ घेण्याचा. ही मुदतवाढ तुम्हाला 5 वर्षांसाठी मिळते. मुदतवाढ घेण्यासाठी तुम्हाला पहिली मुदत संपण्याआधी तुमचं जिथं पीपीएफ खातं असेल तिथं तसं कळवावं लागतं. मात्र या बाबतीत तुम्हाला नियमित पैसे भरावे लागतात. मात्र जर तुमचं खातं मध्येच बंद पडलं असेल आणि तुम्ही ते दंड भरून पुन्हा सुरू केला असेल तर त्या बाबतीत तुम्हाला मुदतवाढ मिळत नाही. आता आपण बघूया की पीपीएफ खात्यात किती रक्कम भरली तर किती परतावा मिळेल. पीपीएफ योजनेची मुदत 15 वर्षांची आहे, तसंच व्याजदर 7.10% आहे आणि व्याजाची पद्धत वार्षिक चक्रवाढ आहे. त्यामुळं जर तुम्ही दरवर्षी 6,000 रुपये भरले तर तुमची एकूण गुंतवणूक 90,000 रुपये होईल, एकूण व्याज 72,728 रुपये होईल आणि एकूण परतावा 15 वर्षांनी 1,62,728 रुपये एवढा होईल. जर तुम्ही दरवर्षी 10,000 रुपये असे 15 वर्ष रक्कम भरली तर एकूण गुंतवणूक 1.5 लाख रुपये होईल, एकूण व्याज 1,21,214 रुपये होईल आणि एकूण परतावा 2,71,214 रुपये होईल. असेच तुम्ही दरवर्षी 15,000 भरले, दरवर्षी 50,000 भरले, दरवर्षी 1 लाख रुपये भरले तर किती गुंतवणूक होईल, किती व्याज मिळेल आणि एकूण परतावा किती असेल तुम्ही टेबलमध्ये बघू शकता. तसंच तुम्ही जर 1.5 लाख म्हणजे सर्वाधिक रक्कम या योजनेत भरली तर एकूण गुंतवणूक तुमची 15 वर्षांनी 22,50,000 रुपये होईल, एकूण व्याज 18,18,209 रुपये होईल आणि एकूण परतावा 15 वर्षांनी 40,68,209 रुपये होईल.
आता बघूया या योजनेत प्राप्तिकरात किती सवलत मिळते. मंडळी, या योजनेत केलेली गुंतवणूक, दरवर्षी जमा होणारा व्याज आणि एकूण परतावा जो मुदत पूर्ण झाल्यावर तुम्हाला मिळतो तो पूर्णपणे करमुक्त आहे. पण इथे सुद्धा एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की जर तुम्ही पीपीएफ योजनेत 1.5 लाख आणि इतर योजनांमध्येही 1.5 लाख रुपये गुंतवणूक केली असेल तरी तुम्हाला 3 लाखावर करात सवलत मिळणार नाही, तर एकूण मिळून 1.5 लाख रकमेवर सवलत मिळते. इथं फक्त एक अपवाद म्हणजे NPS योजनेचा म्हणजे नॅशनल पेन्शन सिस्टीम या योजनेचा आहे, ज्यात तुम्हाला 80C अंतर्गत मिळणाऱ्या 1.5 लाखाच्या सवलती व्यतिरिक्त अजून 50,000ची सवलत मिळते. म्हणजे तुम्ही PPF मध्ये दरवर्षी 1.5 लाख भरले आणि NPS मध्ये दरवर्षी 50,000 रुपये भरले तरी तुम्हाला दोन्ही मिळून म्हणजे 1.5 लाख अधिक 50,000 बरोबर 2 लाखांची सवलत प्राप्तिकरात मिळते.
तर मंडळी, ही होती पब्लिक प्रॉव्हिडंट फंड म्हणजे ppf या योजनेची संपूर्ण माहिती. आजची माहिती आपल्याला आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनेल अजून सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आम्ही असेच नवनवीन व्हिडिओ काढत असतो ते आपल्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. धन्यवाद.